लगेच मग आता कार्यक्रम करू हो.
नाही, त्यांच्या त्यांच्या काय तर गणपती.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चहा चहाऐवजी आपण आज दूध घेतोय. म्हणजे आजच नाही आहे, चहा मी घेत नाही, फक्त दूधच घेतोय आणि ते पण एक टाईमच घेतोय.
नाही ना, मग तुम्हाला मी काय सांगितलं तरी?
तर चहा पिल्याने शरीरामध्ये काय होते आणि दूध पिल्याने शरीरामध्ये काय होते हे आज तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. तुम्ही जर सतत चहा पित असाल, सतत दिवसातून चार पाच वेळा,
चक्रम झालेला आहे तो. हा, तो झालेला पागल आता.
तर मित्रांनो चहा हा शरीरासाठी
नाही, पागाचं नाही बरं, काय घरचा विषय चालू होता त्यांचा.
खूपच घातक आहे असं म्हटलं तरी चालेल.
काय एक दिवस धरून फोन
ते आई शपथ आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला चहामुळे ॲसिडिटी वगैरे होणार, पित्त होणार, मळमळ होणार, असे भरपूर असे असंख्य कारण आहेत मित्रांनो चहा घेण्याचे.
काकाला काही आला ते कधी काय चालू आहे तरी.
आणि जर तुम्ही चहाऐवजी दूध घेतलं रोज, दोन टाईम नका घेऊ, फक्त एक टाईम जरी घेतलं ना दूध, तरी तुमच्या शरीरामध्ये खूप सारे बदल झालेले दिसले मित्रांनो तुम्हाला. दुधाचे खूप सारे बेनिफिट आपल्याला आहेत, बघा. धन्यवाद.